Rajgad हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. पुणे शहराच्या नैऋत्येला 48 किलोमीटरच्या अंतरावर, पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्यातील व भोरगावच्या वायव्येला 24 किलोमीटर अंतरावर निळा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्याच्या बेचात मुरुंबदेवाचा डोंगर उभा आहे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा किल्ल्याचा बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला बराच मोठा होता. शिवाय राजगडाकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते. एवढी सुरक्षितता होती म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली. राजगडाला 3 माच्या, एक बालेकिल्ला आहे. राजगडाचा बालेकिल्ला खूप उंच असून त्याची समुद्रसपाटीपासून उंची 1394 मीटर आहे. दुर्गराज राजगड त्यांच्या महत्त्वाकांक्षेची उंची दाखवतो, तर किल्ले रायगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. राजगडाच्या मध्यवर्ती ठिकाणी उंच डोंगर तासून तयार केलेला बालेकिल्ला म्हणजे पृथ्वीने स्वर्गावर केलेली स्वारीच होय. राजगड किल्ला इसवी सन सनाच्या पहिल्या शतकातला आहे. या मुरुंबदेवाच्या डोंगराला किल्ल्याचे स्वरूप गौतमीपुत्र सातकर्णी म्हणजेच शालिवाहन राजा, ज्याने युद्धात शकांना हरवून इसवी सन 78 साली स्वतःच्या नावाचं शक सुरू केले. यानेच 8 वर्षापूर्वी इसवी सन 70 साली या मुरुंबदेवाच्या डोंगरावर सुंदर असा उंचपुरा राजगड बांधला. बहुधा सन 1645 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेऊन त्यांच्यावर बांधकाम केले.
व त्याचे नाव राजगड ठेवले. मराठेशाहीची 25 वर्षे राजधानी. या व्यतिरिक्त सदर किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे धाकटे चिरंजीव म्हणजेच राजाराम राजांचा जन्म व सईबाईचे निधन या महत्त्वाच्या घटना याच किल्ल्यावरती घडल्या. राजगड हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले प्रमुख राजकीय केंद्र असून हा बुलंद, बेलाग आणि बळकट राजगड आजही आपल्याला हिंदवी स्वराज्याची ग्वाही देत उभा आहे. नंतर राज्यकारभारासाठी गडाची जागा अपुरी पडू लागल्याने राजांनी राजधानी त्या मानाने ऐसपैस आणि दुर्गम अशा रायगडावर नेली. राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले उभ्या स्वरूपाचे असून अशा ठिकाणी वसले आहेत की मावळ्यांचे नेते छत्रपती शिवाजीराजे भोसले यांना राज्यविस्तारासाठी या किल्ल्यांचा भरपूर उपयोग झाला. साकी मुस्तेद खान त्याच्या मसीरे अलिमगिरे नावाच्या ग्रंथात म्हणतो, राजगड हा अतिशय उंच, त्याची उंची पाहता सर्व किल्ल्यात तो श्रेष्ठ होय असे म्हणता येईल. त्याचा घेर 12 कोसांचा आहे. त्याची मजबूती तर कल्पनाही करवत नव्हती. डोंगराच्या दऱ्याखोऱ्यातून आणि घनघोर अरण्यातून वाऱ्याशिवाय दुसरे कोणी फिरकू शकत नाही. येथे पावसालाच फक्त वाट मिळू शकते, इतर कोणीही त्यातून जाऊ शकत नाही. मेहम्मद हाशिम खाली खान हा त्याच्या नामक ग्रंथामध्ये लिहितो, राजगड किल्ल्याचे वर्णन मी कसे करू? काय त्या किल्ल्यांची उंची, काय त्या किल्ल्यांचा विस्तार, जणू काही आकाशच पसरले होते. त्याचे टोक पाहून छातीत दडपते. त्यांच्या भाराने पृथ्वी धारण करणारा पाताळावरील वृषभ ओरडत असावा. त्या भागात सापांचा सुळसुळाट होतो. जिकडे तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे हिंसक पशु दिसत होते. त्यामुळे सगळे त्रस्त होऊन गेले. राजगड किल्ला म्हणजे डोंगरांची रांग, त्याचा घेर 12 कोसांचा, त्याला सगळीकडून घेरा घालणे म्हणजे पूर्ण डोंगराला वेढा घालणे खूप कठीण होते. सातवाहन पूर्व म्हणजे साधारणतः 2000 वर्षापूर्वीपासून हा डोंगर प्रसिद्ध आहे असे इतिहासातून अस्पष्ट येणाऱ्या उल्लेखावरून वाटते. एका ब्रह्मर्षी ऋषीचे येथे असणारे वास्तव्य व याच ब्रह्मर्षी ऋषीच्या नावावरून येथे स्थापन झालेले श्री ब्रह्मर्षी देवस्थान यावरून डोंगर फार पुरातन काळापासून ज्ञात असावा. राजगडाचे पूर्वीचे नाव होते मुरुंबदेव. हा किल्ला बहामनी राजवटीमध्ये याच नावाने ओळखला जात असे. अर्थात त्यावेळी गडाचे स्वरूप फार काही भव्य दिसत नव्हते. इसवी सन 1490च्या सुमारास अहमदनगरच्या निजामशाहीचा संस्थापक अहमद बहिरी याने बालेघाट आणि तळकोकणातील अनेक किल्ले जिंकून पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव निर्माण केला आणि याच वेळी त्याने मुरुंबदेव हा किल्ला हस्तगत केला.
मुरुंबदेवाचे गडकरी बिनाशर्त शरण आल्यामुळे अहमद बहिरीला किल्ला जिंकण्यास विशेष प्रयत्न करावे लागले नाहीत. पुढे किल्ल्यावर निजामशाहीची सत्ता प्रस्थापित झाल्यावर 125 वर्ष किल्ल्यावर कोणाचाही हल्ला झाला नाही. इसवी सन 1625च्या सुमारास मुरुंबदेव किल्ला निजामशाहीकडून आदिलशाहीकडे आला. निजामशहाच्या वतीने बाजी हैबतराव शिळीमकर व त्यांचे वडील रुद्राजी नाईक या किल्ल्याची व्यवस्था पाहत होते. मलिक अंबरच्या आदेशानुसार बाजी हैबतरावाने मुरुंबदेवाचा ताबा आदिलशाही सरदार हैबतखानाकडे दिला. 1630च्या सुमारास हा किल्ला आदिलशहाकडून परत निजामशाहीत दाखल झाला. शहाजीराजांचा अधिकारी सोनाजी या किल्ल्याचा कारभार पाहू लागला. विजापूर आदिलशाही सैन्याच्या एका तुकडीने किल्ल्यावर हल्ला केला. त्यात सोनाजी जखमी झाला म्हणून बाळाजी नाईक शिळीमकर आपल्या तुकडीसह मुरुमदेवाच्या रक्षणार्थ धावून गेला. तेव्हा बाळाजी नाईक जखमी झाला. या कामगिरीबद्दल शहाजीराजांनी बाळाजी नाईक शिळीमकरांचा नंतर सन्मानही केला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुंबदेवाचा किल्ला कधी घेतला याचा लिखित पुरावा आज मात्र उपलब्ध नाही. त्यामुळे किल्ला ताब्यात कधी आला हे सांगणे अनिश्चित आहे. शिवचरित्र साहित्य खंडाच्या 10व्या खंडात प्रसिद्ध झालेले एक वृत्त सांगते की शिवाजी महाराजांनी शहामृग नावाचा पर्वत ताब्यात घेऊन त्यावर इमारत बांधली. सभासद बकर म्हणते की मुराबाद डोंगर होता, त्यास वसविले होते, त्याचे नाव राजगड म्हणून ठेवले. त्या गडाच्या 4 माच्या बसविल्या. बखरकार सरदाराने बालेकिल्ल्याचा सुद्धा एक माची म्हणून गणले होते. मात्र छत्रपतीने तोरण्यापाठोपाठ हा डोंगर जिंकून घेतला हे नक्की. डोंगरावर किल्ला बांधण्याचे काम महाराजांनी मोठ्या झपाट्याने केले. त्या डोंगरास 3 सोंडा किंवा माच्या होत्या, त्यासहित तटबंदीही होत्या. मुख्य किल्ल्यास राजगड नाव ठेवून एक इमारत उभी केली. 3 माच्यांना सुवेळा, संजीवनी आणि पद्मावती ही 3 नावे दिली. शिरवळजवळ खेडबारे नावाचा गाव होता. तेथे रान फार होते. त्या ठिकाणी फरमाशी आंब्याचे झाडे लावून पेठ वसवली होती व तिचे नाव शिवापूर असे ठेवले. इसवी सन 1660मध्ये औरंगजेबाच्या आज्ञेनुसार शाहिस्तेखानाने शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी केली. फारसी साधनांमधून अशी माहिती मिळते की शाहिस्तेखानाने राजगडाकडे फौज पाठवलेली होती. या फौजेने राजगडाच्या जवळपासच्याही काही खेडी जाळून उद्ध्वस्त केली. परंतु प्रत्यक्ष राजगड किल्ला जिंकण्याचा प्रयत्न मात्र केला नाही. 6 एप्रिल 1663 रोजी शाहिस्तेखानावर छापा घालून छत्रपती शिवाजी महाराज राजगडावर परतले. सन 1665मध्ये मिर्झा राजे जयसिंग याने शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी केली. दाऊद खान आणि रायसिंग या दोन सरदारांना त्याने परिसरातील किल्ले जिंकण्यासाठी पाठवले.
30 एप्रिल 1665 रोजी मोगल सैन्याने राजगडावर चाल केली. परंतु मराठ्यांनी किल्ल्यावरून विलक्षण मारा केल्यामुळे मोगलांना माघार घ्यावी लागली होती. शिवाजी महाराजांनी जयसिंगबरोबर तह करताना 23 किल्ले देण्याचे मान्य केले व स्वतःकडे 12 किल्ले ठेवले. या 12 किल्ल्यांमध्ये राजगड, तोरणा, लिंगाणा, रायगड यांचा समावेश होता. वरगड, राजगड व कोट मोरोपंत पेशवे, निळोपंत मुजुमदार व सरनोबत नेताजी पालकर असे मातोश्रींच्या हवाली केले व आपणही दिल्लीस जावे, बादशहाची भेट घ्यावी असा करार देखील केला. शिवाजी महाराज आग्र्याहून निसटून निवडक लोकांनिशी 12 सप्टेंबर 1666ला राजगडाला सुखरूप पोहोचले. 24 फेब्रुवारी 1670 रोजी राजगडावर राजाराम महाराजांचा जन्म झाला. सिंहगड किल्ला घेण्यासाठी शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे यास राजगडावरूनच 1670मध्ये पाठविले. सन 1671 आणि सन 1672मध्ये शिवाजी महाराजांनी रायगड हे स्थान राजधानीसाठी निश्चित केले. त्याआधी रायगड किल्ल्याचे इसवी सन 1656 ते 1670पर्यंत स्वराज्याचे वास्तुशास्त्रज्ञ हिरोजी इंदुलकर यांच्या देखरेखीखाली 14 वर्ष बांधकाम चालू होते. त्यानंतर राजधानी राजगडावरून रायगडाकडे हलवली गेली. बुधवार 3 एप्रिल 1680 शके 1602 चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंतीला छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झाल्यावर मराठी राज्यावर औरंगजेबाच्या स्वारीचे संकट कोसळले. 11 मार्च 1689 शके 1611 फाल्गुन अमावस्येला औरंगजेबाने संभाजी महाराजांना ठार मारले. त्यानंतर मोगलांनी मराठ्यांचे अनेक गड जिंकून घेण्याचा प्रयत्न देखील केला. किशोरसिंह हाडा या मोगल सरदाराने जून 1689मध्ये रायगड जिंकून घेतला. औरंगजेबाने अबुल खैर खान याला राजगडाचा अधिकारी म्हणून नेमले. मात्र तोपर्यंत संभाजी महाराजांना पकडल्याची वार्ता पसरली नव्हती. त्यामुळे मराठ्यांची फौज रायगडाभोवती गोळा झाली आणि आपल्या बळावर राजगड पुन्हा जिंकून घेतला. जानेवारी 1694 मधील एका पत्रात शंकरजी नारायण सचिव याने कानद खोऱ्यातील देशमुखांनी राजगडाच्या परिसरातील प्रदेश मोगलांच्या हल्ल्यापासून संरक्षण केल्याबद्दल त्यांचे इनामे त्यांच्याकडे चालवीत असा आदेश दिला होता.
पुढे 19 नोव्हेंबर 1703 मध्ये स्वतः औरंगजेब जातीनिशी हा हल्ला जिंकण्यासाठी पुण्याहून निघाला. औरंगजेबाचा हा प्रवास मात्र सुखकर राहिला नाही. राजगडाच्या अलीकडे 4 कोस घाटातला रस्ता आहे. रस्ता केवळ दुर्गम होता. औरंगजेबाने एक महिना आधी काही हजार गवंडी, बेलदार आणि कामगार यांना रस्ता नीट करण्याच्या कामावर पाठविले. पण रस्ता काही नीट झाला नव्हता. त्यामुळे बरेचसे सामान आहे तिथे टाकून जावे लागले. 2 डिसेंबर 1703 रोजी औरंगजेब राजगडाजवळ पोहोचला. किल्ल्यास मोर्चे लावले. किल्ल्याचा बुरुज 30 गज उंच आणि त्याच उंचीचे धबधबे तयार करून त्यावर तोफा चढविल्या व बुरुजावर तोफांचा भिडमार करू लागले. तरबियत खान आणि हमीदुद्दीन खान याने पद्मावतीच्या बाजूने मोर्चे लावले. पुढे 2 महिने झाले तरी किल्ला काही हातात येत नव्हता. शेवटी 4 फेब्रुवारी 1703 रोजी राजगड औरंगजेबाच्या हातात पडला. इरादत खान याला औरंगजेबाने किल्लेदार नेमले आणि किल्ल्याचे नाव नाबीशहागड असे ठेवले. 29 मे 1707 रोजी गुणाजी सावंत याने पंताजी शिवदेवासह राजगड स्वारी करून तो किल्ला जिंकून घेतला आणि पुन्हा किल्ला मराठ्यांच्या स्वाधीन करून दिला. पुढे शाहूंच्या ताब्यात किल्ला आल्यावर 1709 मध्ये शाहूने सुवेळा माचीस 300 रुपये व संजीवनी माचीस 100 रुपये अशी व्यवस्था लावून दिली. पेशवे काळात राजगड हा सचिवांच्या ताब्यात होता. पेशवाईमध्ये आर्थिक परिस्थिती वारंवार बिघडत होती. किल्ल्यावर शिबंदीचे पगारही वेळेवर होत नसत. अशाच परिस्थितीमध्ये राजगडावरील सेवकांचे पगार एक वर्षभर थकले होते. राजवाडे खंड 12 यानंतर राजगड भोर संस्थानाच्या ताब्यात दिला. त्यांची व्यवस्था पाहण्यासाठी 6 अधिकारी नेमले. सुवेळा माचीसाठी सरनोबत शिळीमकर, पद्मावती माचीसाठी सरनोबत पवार घराण्यातील आणि संजीवनी माचीसाठी सरनोबत खोपडे घराण्यातील होते. याशिवाय नाईक व सरनाईक हे अधिकारीसुद्धा होते. हा होता राजगड किल्ल्याचा इतिहास. तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला राजगड किल्ला बघायचा असेल त्यासाठी मी तुम्हाला काही मार्गदर्शन करतो. राजगडावर जाण्यासाठी चारी बाजूंनी पाऊलवाटा आहेत. वेळवंडे, मळे, पालखुर्द, वाजेघर, गुंजवणे, फणसी या मार्गाने गडावर जाता येते. काही पाऊलवाटा वापरात नाहीत. दाट झाडी व अतिशय अवघड चढ उतरणीमुळे तसेच रस्ता चुकण्याच्या शक्यतेमुळे त्या दुर्लक्षित झालेल्या आहेत.
शिवकालीन राज्यमार्ग असलेला पाल दरवाजा मार्ग गडावर जाण्यासाठी साखर, वाजेघर, पालखुर्द, भोसलेवाडी मार्गे रस्ता चांगला आहे. पुणे वेल्हे रस्त्यावरील मार्गासनी गुंजवणे गावातून गेलेला रस्ता चोरदिंडीतून पद्मावती माचीवर येतो. वेळवंड खोऱ्यातील भुतांडे गावातून अळू दरवाजातून गडावर जाता येते. तोरण्याच्या बुधल्या माचीवरून डोंगराच्या सांडेवरून जाऊन संजीवनी माचीवर जाणारा रस्ता 6-7 तासात गडावर पोहोचतो. पण सर्वात सोपा मार्ग म्हणजे पाल दरवाजाकडनं आहे. म्हणजेच पाल खुर्द गावातून बेसकॅम्पवरून आपण चढाई करू शकतो. गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे: बालेकिल्ला, काळेश्वरी बुरुज, संजीवनी माची, पद्मावती मंदिर, गुंजवणे दरवाजा, राजवाडा, पद्मावती तलाव आणि सुवेळा माची असे खूप काही ठिकाणे गडावरती पाहण्यासारखी आहे.
लय टफ आहे काय रस्ता जाताना काय नाही वाटत.
सुवेळा माची. पद्मावती तळ्याच्या बाजूने वर गेले की रामेश्वर मंदिर आणि पद्मावती मंदिर आहे. इथून थोडे वर आले की एक तिठा आहे. त्यातील एक रस्ता सरळ बालेकिल्ल्याकडे आणि डावीकडून सुवेळा माचीकडे आणि तिसरा उजवीकडे संजीवनी माचीला जातो.
इथं ही रिलिंग टाकली म्हणून सोपं जाते, नाहीतर लय टफ आहे.
चिलखती बुरुज तशीच चिलखती तटबंदी ही या गडाच्या दोन्ही माच्यांची वैशिष्ट्ये आहेत.
कोणीच नाही दिसत.
थोडा उजवीकडे पाली दरवाजा आहे. गडावर यायला ही तुलनेने सोपी वाट आहे. बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी बालेकिल्ल्यालाच वळसा घालून एका ठिकाणी थोडीशी अवघड आणि उभी चढण चढावी लागते. बालेकिल्ल्याचा महादरवाजा अजूनही दणकट उभा आहे. वर चंद्रतळे आहे. एक ब्रह्मर्षी मंदिर आहे. सुवेळा माचीवरून सूर्योदय पाहणे ही गडभटक्यांसाठी एक वरदानच असते. बालेकिल्ला. राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे हा बालेकिल्ला होय. या बालेकिल्ल्याकडे जाणारे रस्ता खूप कठीण आणि अरुंद आहे. चढण संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. यालाच महादरवाजा असेही म्हणतात. आजही दरवाजा चांगल्या स्थितीत उभा आहे. कोणत्याही मानवानी अशा प्रकारची वास्तुरचना यापूर्वी केलेली नाही. प्रवेशद्वाराची उंची 6 मीटर असून प्रवेशद्वारावर कमळ, स्वास्तिक ही शुभचिन्हे कोरली आहे. बालेकिल्ल्याला सर्वसाधारण 1.5 मीटर उंचीची तटबंदी बांधलेली असून विशिष्ट अंतरावर बुरुजही ठेवले आहेत.
बुरुजाच्या खालून एक पायवाट बालेकिल्ल्यावर येते. आता मात्र ही वाट एका मोठ्या शिलाखंड टाकून बंद केलेली आहे. ही वाट ज्या बुरुजावरून येते त्या बुरुजाला उत्तर बुरुज असेही म्हणतात. येथून संपूर्ण राजगडाचा घेरा आपल्या लक्षात येतो. या उत्तर बुरुजाच्या बाजूला ब्रह्मऋषीचे मंदिर आहे. याशिवाय बालेकिल्ल्यावर काही भग्न अवस्थेतील इमारती, चौथरे, वाड्यांचे अवशेष आढळतात. दरवाजातून आत गेल्यावर समोरच आपल्याला जननी मंदिर दिसून येते.
दरवाजाला लागूनच वरती.
किल्ल्याची तटबंदी अजूनही शाबूत आहे.
चल माझ्यासोबत चालतो. हं? चल ना, चल की. ठीक आहे, बाय. इकडे बघ, बाय बाय कर. आला काय तू मला सोबत नव्हतं कोणी म्हणून. ब्रह्मेश्वर मंदिर. आतमध्ये जातो तू, दर्शन घेतो. चल मग मी पण येऊ का? थांब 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 थांब, चल थांब ना, बोट काढवते. चल चल चल.
मंदिराच्या पाठीमागेच असलेली शिवकालीन बाजारपेठ आपल्याला इथे दिसून येते. बाजारपेठे आणि मंदिरासमोरच चंद्र तलाव आहे. या गडावर सांगितले जाते की एकूण छोटे मोठे 360 पाण्याचे डब आहे.
ही वाट आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तूकडे नेते. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा इथे आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निवासस्थान होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडावर 25 वर्ष वास्तव केले. पावसाळ्यात या किल्ल्यावर ट्रेकिंग करणे म्हणजे निसर्गाच्या जादुई सौंदर्यात वावरण्यासारखे आहे. धुकट वाटा, ओसंडून वाहणारे धबधबे आणि गच्च हिरवळ हा अनुभव अविस्मरणीय बनवतात. राजगड किल्ल्याला खरा आनंद घेण्यासाठी योग्य ऋतूची निवड महत्त्वाची असते. योग्य हंगामात ट्रेकिंग केल्यास हा अनुभव अगदी सुखद आणि स्मरणीय ठरतो. पावसाळ्यात किल्ला हिरवाईने नटतो. धुक्यांच्या दुलईत लपेटलेले हे दृश्य आणि ओसंडून वाहणारे धबधबे स्वर्गीय सौंदर्य निर्माण करतात. मात्र वाटा पिचकळ आणि निसरड्या होतात. त्यामुळे काळजीपूर्वक आणि योग्य ट्रेकिंग गिअरसह प्रवास करावा लागतो. हिवाळ्यामध्ये हा किल्ला पाहण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. थंडगार हवा, निरभ्र आकाश आणि आरामदायक वातावरण यामुळे ट्रेक अधिक आनंददायक होतो. या काळात सर्व वयोगटासाठी हा किल्ला सहजरित्या सुलभ आणि रोमांचक असतो. उन्हाळ्यात किल्ल्यावर चढाई करण्यासाठी पहाटेचा वेळ सर्वोत्तम ठरतो. सकाळच्या गारव्यामुळे ट्रेकिंग अधिक सुसह्य होते. अनुभवी ट्रेकरसाठी हा एक वेगळा आणि आव्हानात्मक अनुभव ठरतो. कोणताही ऋतू असो, राजगडाच्या राकट सौंदर्यात आणि ऐतिहासिक महत्त्वात मन हरवून जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून पुढील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.